तर रात्रंदिवस छत्रपतींचं नाव घेता अठरा पगड जातींच्या लोकांनी राज्य चालवलं, तुम्ही थोडा तरी अभ्यास करा असं म्हणत laxman hake यांनी मनोज जरांगे पाटलांवरती जोरदार टीका केलेली आहे. यावरती हाकेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर सुद्धा टीका केलेली आहे. ओबीसी आंदोलन सोडवण्यासाठी राज्य सरकारने पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, छगन भुजबळ अशा ओबीसी नेत्यांना पाठवलं. बारा कोटी जनतेचं प्रतिनिधित्व करणारे मुख्यमंत्री का येत नाहीत यावरून मुख्यमंत्री जातीयवादी असल्याचं दिसतं असा टोला सुद्धा हाकेंनी मुख्यमंत्र्यांना लगावलेला आहे.
ठरवा ना एकदा सामाजिक मागासलं कोण, कुणाला ओबीसी म्हटलं जातं, कुणाला व्हीजेएनटी म्हटलं जातं. ठरलंय ना संविधानामध्ये, ठरलंय ना आयोगाच्या त्या पॅरामीटर्समध्ये. सुप्रीम कोर्टानं साडेसातशे पानाचं जजमेंट दिलंय ना. तुम्हाला हे कुठेच फॉलो करता येत नाही. इथं सुप्रीम कोर्ट अलाउ करत नाही, इथं राज्य मागासवर्ग आयोग करत नाही, अलाउ करत नाही. म्हणून तुम्ही कुणबीकरणाचा घाट घालून तुम्ही ओबीसीचं आरक्षण संपवायला निघालेला आहात. की अर्ध्याहून जास्त लोकसंख्येचे जे घटनात्मक न्याय हक्क अधिकार सांगितलं कुणी तुम्हाला की ओबीसी मधूनच आरक्षण मिळाल्यानंतर तुमचे हे सगळे प्रश्न मिटणार आहेत? कुणी सांगितलं? म्हणून मगाशीच मी एक उल्लेख केला होता की आंदोलनाचं नेतृत्व कोण करतंय, त्याची डेप्थ काय, त्याचा संविधानाबद्दलचा अप्रोच काय, त्याचं नॉलेज काय. मी नेहमी या गोष्टी मांडत आलोय तुमच्या समोर. जर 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 त्या चळवळीचा चळवळीचं नेतृत्व प्रत्येक आंदोलनाला आपली मागणी आणि भूमिका बदलत असेल तर त्या आंदोलनाला यश कसं भेटेल? साधा सिंपल प्रश्न आहे.
तर सचिन जिरे आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. सचिन, जरांगेंची शांतता रॅली सुरू झालेली आहे तर दुसरीकडे ते इशारा सुद्धा देत आहेत, नेमका कसा प्रतिसाद दिसतोय?
नक्कीच जर आपण पाहिलं तर मोठा प्रतिसाद या ठिकाणी हिंगोलीमधून त्यांना मिळालेला आहे. आपण पाहिलं तर अनेक दिवसानंतर त्यांनी दौऱ्यांना सुरुवात केलेली आहे, कारण की आपण पाहिलं की काही दिवसापूर्वी सुटलो होतो आणि त्यांनी इशारा दिला होता की मी मराठवाडा दौरा सुरू करणार आहे आणि तो हिंगोलीमधून सुरू करणार आहेत. अनेक विषय, अनेक चर्चा झाल्या, शक्यता वर्तवण्यात आला. मात्र आज जेव्हा मनोज जरांगे पाटील हे हिंगोलीच्या वेशीवरती आले, मात्र त्याच वेळेस त्यांचा जेसीबीच्या द्वारे फुलांची उधळण करून त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि जसं जसं त्यांची रॅली पुढे सरकत गेली तसं तसं हजारोंच्या संख्येने मराठा बांधव त्या रॅलीमध्ये जुडत गेले आणि लाखोंच्या संख्येने या ठिकाणी सभे सभेमध्ये आलेले होते मराठा बांधव. यामध्ये मरा यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी महत्त्वाचा एक विषय केलेला आहे की यापूर्वी जेव्हा आपण मुंबईला गेलो होतो त्यावेळेस तर सोडून द्या, मात्र आता पुन्हा सरकारने मुंबईला येण्याची वेळ येऊ देऊ नये आणि जर तशी वेळ आली तर या तेरा तारखेनंतर आम्ही आता मुंबईकडे कूच करणार आहोत, अशा पद्धतीने देखील विचारणा त्यांनी समाज बांधवांना केली आणि समाज बांधवांनी एकमुखाने त्यांना सांगितलंय की हो मुंबईला चला जर आपल्या मागण्या मान्य झाल्या. त्यामुळे पुन्हा जर आता मागण्या मान्य झाल्या नाही तर पुन्हा मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे जातात का, किंवा त्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं होतं की दोनशे अठ्ठ्याऐंशी आम्ही पाडायचे की मग दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी आम्हाला उमेदवार उभे करायचे, याबाबत देखील त्यांनी भाष्य केलेलं आहे की येत्या काळामध्ये जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही समाजाची बैठक घेऊ आणि त्या बैठकीमध्ये मग ठरवणार आहोत आम्ही की दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी आम्ही उमेदवार देणार आहोत की दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार आम्हाला पाडायचे आहेत. अशा पद्धतीने त्यांनी इशारा देखील सरकारला दिलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी छगन भुजबळ यांच्यावर देखील निशाणा साधलेला आहे. छगन भुजबळ यांचं एकूण जर सरकार चालत असेल तर मराठ्यांचं नुकसान करत असेल तर हे सरकारला झेपणारं नसणार आहे, अशा पद्धतीचा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. आजचं जर एकंदरीत आपण वातावरण पाहिलं हिंगोली जिल्ह्यात तर मोठा प्रतिसाद त्यांना मिळाला होता आणि पुढे ते आता उद्या परभणीमध्ये जाणार आहेत, त्यानंतर असाच दौरा त्यांचा तेरा तारखेपर्यंत हा पूर्ण मराठवाड्यात सुरू राहणार आहे.
निश्चित सचिन, धन्यवाद या सगळ्या तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.